डीजे वरती नाचताय आपले पोरं दारू पिऊन, पण त्यांना कायद्याचं नॉलेज माहित नाही. समाज प्रबोधन झालं पाहिजे. आज जय भीम समाज पुढं का गेला? तर समाज प्रबोधन झालं त्यांचं 75 वर्षापासून. आपलं प्रबोधनच होत नाही. 9 ऑगस्ट हा प्रबोधनासाठी केलाय, सांस्कृतिकसाठी केलाय. आपले नुसते डॉल्बी लावा, लाख लाख रुपयाचे बँड आणा, हे करा, हा नुसतं शो खेळ झाला. आपलेच कुरा पाय आपण कुऱ्हाड बांधून झाल्यासारखं झालंय. असं करतात. काय करतात, गैर आदिवासी पण आपल्या याच्यात राहतात. गैर आदिवासी आमदार, खासदार किंवा लोकप्रतिनिधी असतात. आपल्या आदिवासी
आवाज कमी झालाय, आवाज वाढवा.
लोकांना पैसे देतात बँडसाठी, डीजे साठी, आणि आपण त्या बँडवरती डीजे एक दिवसापुरता आदिवासी होतो, नंतर विसरून जातो आपण समाजाला. आणि माझं सगळ्यांना यांना राग आला तरी चालेल, आपले 17 संवर्गांचे जे अधिकारी होणारे भविष्यात क्लास 2 क्लास 1 चे पोरं ते, माझं एक रिक्वेस्ट आहे. आणि तुम्ही पण या महिलांनी नीट ऐका, महिलांच्या डोक्यात जास्त मनुवादी असतो, नोकरदार जरी असला तरी. म्हणून तुम्ही ऐकायचंय, भविष्यात तुम्ही मोठाले अधिकारी होणार आहे, लाख लाख रुपयाचे पगार घेणार आहे, त्या समाजासाठी एवढा समाज आलाय तुमच्यासाठी, बरोबर ना? तर त्या समाजाला विसरायचं नाही. नंतर गाडी बंगला आला, बायको आली, पोरं सोरं आले, समाजाला विसरायचं नाहीये. तुमचं कर्तव्य आहे, तुमचं कर्तव्य की आदिवासी समाजात काही अडी अडचणी असेल आपल्या समाजासोबत राहा. समाजाचा बोट धरून चला, म्हणजे कोणाच्या पाया पडायची गरज येणार नाही.
अरे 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 अरे, मी काय म्हणतो, आपल्या पुढाऱ्यांचं करायचं काय?
पुढाऱ्यांचा हे बघा,
बरोबर आहे का नाही?
पुढारी हे बघा, प्रत्येक पुढारी त्याचा त्याचे लाल करतो, बरोबर? माझं काय म्हणणं आहे, प्रत्येक वैचारिक चळवळीतून जो जाणार तो पुढे आमदार खासदार होणार, त्याची बाजू समाजाची बाजू तो मांडणार. अभ्यासून येते गेले तर आपली होणार, नाही तर अंगुठा छाप गेले तुला काय मानणार आहे? बोगसांचा एवढा मुद्दा आहे. आपले आमदार खासदार म्हणते मी नाही बोगसांची मिटिंग सुरू केली, म्हणजे यांना काय माहिती आहे?
अरे आपल्या कुत्रे खाते
बोलणार मी केली मिटिंग, मी आमदार आहे, मी बोगसांच्या विरुद्ध मिटिंग रद्द केली असं आमदारांनी म्हणायला पाहिजे होतं, बरोबर का नाही? त्या दिवशी तुम्हाला खरं सांगतो, कोणी काय असो, लकी भाऊ होते, यशवंत पारधी होते, यांच्यावर त्या बोगसांनी हल्ला केला. कोणी विचारलं का त्यांना फोन करून का तुमचा हल्ला केला, तुम्ही सक्षम बाहेर आले का नाही, कसे असे का? एकमेकांचं संघटन विरोधन हे बाकीचं, चांगल्याला चांगलं वाईटला वाईट म्हणा. आपले काय झाले, 47 जमातीचे 45 राहिल्या, 45 जमाचे ज्या डबलनी हे झाल्या संघटना, पण वैचारिक नाही. आपल्याला विचारांची लढाई विचारांनी गेलं पाहिजे. म्हणून या 17 प्रवर्गांसाठी बिग बजेट आंदोलन होणं गरजेचं होतं. आणि ग्रामसभा सक्षम करा. शेवट तुम्हाला आदिवासी जगवायचा असेल तर ग्रामसभाच करायला लागेल, नाही तर तुम्ही ST म्हणून तुम्हाला संपवण्यात येईल, लक्षात घ्या. सुप्रीम कोर्टाने सांगितलंय 16 सप्टेंबर 2015ला काय सांगितलंय का ST हा आदिवासी नाही ना, आदिवासी हा ST नाही. लक्षात घ्या, ST म्हणजे काय? इमिग्रेटिव्ह पीपल. आणि आदिवासी म्हणजे काय? Indigenous people, the real owner of India. या देशाचे मूळ मालिक आदिवासी. हे माहित पाहिजे आपल्याला. आपण आपलं माहीतच घेऊ नाही राहिलं, म्हणून आपल्याला एक चांगलं कॅडर बेस संघटन उभं करणं गरजेचं आहे. सगळ्या समाज बांधवांना एकत्र होऊन वैचारिक ज्ञान देणं गरजेचं आहे. आपल्या गावागावात आपण लोकांपर्यंत पोहोचणं गरजेचं आहे. का आपलं पेसा कायदा काय, पाचवी अनुसूची काय, ग्रामसभा काय. म्हणून ग्रामसभा टिकवा पोरावं, नाही तर ग्रामसभेशिवाय दुसरं आपलं काय नाही. शेवट संपू आपण. एवढं बोलतो, थांबतो. माझं ऐकून घेतलं काय चुकी झाली असेल तर मला माफ करू नका, कारण मी जे बोललोय ते खरं बोललोय.